हर गली अच्छी लगी, हर एक घर अच्छा लगा. आप आए इसलिए इस कार्यक्रम में ये आयोजन भी अच्छा लगा, ये आयोजन भी अच्छा लगा. यानंतर मी सादर आमंत्रित करते गणेश शिंदे सरांना.
आता दुपारची सुट्टीची वेळ झाली ना, कोणाकोणाला खिचडी खायची बरं? मला पण खायची तुमच्यासोबत, बरोबर आहे? खिचडी आवडते ना तुम्हाला? बरं बरं. आज काय आहे मग खिचडी? हा, खिचडीच आहे का? दुसरं काय आहे का अजून? वरण भात? बर बर. चांगली होते का रे खिचडी? चांगली होते का? हा, बर, ती पण पाहूत ना, त्याच्यावर बोलूत आपण.
आता शांत ऐकायचं हा.
मित्रांनो, असं म्हटलं जातं, हर एक माय माझी वाघीण झाली पाहिजे, हर एक माय माझी वाघीण झाली पाहिजे, ती इथं तिथं न राबता ती शाळेत आली पाहिजे. यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं प्रतिमेला सर्वप्रथम अभिवादन करून आजच्या या ठिकाणी आपल्या शाळेचे विद्यार्थी प्रिय, शिक्षक प्रिय, आमच्या सगळ्यांचे प्रिय युवराज माने सर यांच्या लिखित गुरुजी तू मला आवडला या पुस्तकाच्या, या ग्रंथाच्या तिसऱ्या आवृत्तीच्या अनुषंगाने आज त्यांचा प्रकाशन सोहळा होतो आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सरांचं आणि सरांच्या सर्व विद्यार्थ्यांचं, ज्यांच्यामुळे हे पुस्तक लिहिण्याची त्यांना प्रेरणा मिळाली अशा सर्व विद्यार्थ्यांचं, शाळेच्या मुख्याध्यापकांचं, कारण असा शिक्षक असणं हे आपल्या शाळेचं भूषण असतं. सहकार्य म्हणून सर्व सहकाऱ्यांचं, माजी विद्यार्थ्यांचं, विचार मंचावरील तालुक्याचे आमचे सर्व मित्रांचं, सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. बघा, शाळेमध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर असतील, माझ्यासोबत आलेले माझे बंधू मचाले सर असतील, वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळाचे आश्रमशाळा आहे त्याचे मुख्याध्यापक मसाले सर असतील, जिल्ह्याचे आमच्या तालुक्याचे तालुका समन्वयक किरण राऊत सर असतील, आलेले आमच्या सरच्या माजी विद्यार्थिनी तृप्तीताई असतील, का कुमारी काजल असेल, काळे सर असतील, रुपनर सर असतील, काकडे सर असतील, सर्व शिक्षक वृंद, सर्वांचं आजच्या या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने खूप खूप अभिनंदन. आणि सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करत असताना तुमचं टीम म्हणून यासाठी अभिनंदन. ज्यावेळेस मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस ला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचं पहिलं सत्र सुरू झालं होतं, मागच्या वर्षी दुसरं सत्र होतं. पहिल्या सत्राच्या अनुषंगाने ज्या उणिवा तुम्ही भरून काढल्या आणि तुम्ही या तालुक्याचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शाळा जिल्हा परिषद गटामधून क्रमांक एक मिळवला, त्याबद्दल शिक्षण विभागाच्या वतीने मी सर्वप्रथम तुमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये जे जे निकष दिलेले होते त्या निकषामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही पूर्ण ते निकष केलेले आहेत आणि आल्यानंतर मला ती जाणीव होते नक्कीच की आपली शाळा केवळ बाह्य रूपाने सुंदर नाहीये, तिथले विद्यार्थी विद्यार्थी शिक्षक इतके सुंदर आहेत हे मला मनोमन वाटतं. आणि परत एकदा कुलकर्णी सर तुमच्या नेतृत्वाखाली कर्णधार म्हणून, कारण स्वर्गीय बाबा आमटे असं म्हणतात, बुडत्या जहाजाबरोबर बुडणारे कर्णधार जिथे असतात तिथेच देश वाचवणाऱ्या नाविकांच्या पिढ्या जन्म घेतात. कर्णधार खूप महत्वाचा असतो कुलकर्णी सर, कारण शिक्षकांना उमलण्यासाठी कर्णधार आणि बळ देणं गरजेचं असतं. ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर कवच कुंडल म्हणून त्यांनी उभं राहणं गरजेचं असतं. त्या भूमिकेतून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपली शाळा आपण तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट गटातून पहिली आणली, त्याबद्दल या विद्यार्थिनींना पण सांगणं गरजेचं वाटतं. महाराष्ट्र शासनाचा किती लाखाचा पुरस्कार? तीन लाखाचा पुरस्कार तुम्हाला मिळाला. हे तुमचं कर्णधार म्हणून आणि सर्व सहकाऱ्यांचं, ज्या पद्धतीने सर बोलत होते सहकारी म्हणून आपल्या सहकार्याबद्दल इतक्या चांगल्या पद्धतीने बोलण्याचं धाडस आणि मनोधैर्य आज खूप कमी लोकांमध्ये. नीलची शाळा या पुस्तकामध्ये ते म्हणतात शिक्षकाचे स्टाफ रूम्स हे कटकारस्थानाचे अड्डे बनत चालले आहेत. ते खूप असं म्हणजे चिंताजनक वक्तव्य ते करतात, परंतु तुमच्या शाळेमध्ये तुमच्या एकमेकांबद्दलचा जो जिव्हाळा आहे तो यातून सर तुम्ही बोलत असताना ज्या पद्धतीने तुम्ही मांडणी केली आपल्या एका मित्राबद्दल, मला पण छान वाटलं की परत हे वैभव तुमच्या शाळेमध्ये पाहायला मिळालं. शिक्षकां शिक्षण शिक्षण शिक्षक शिक्षकांमधला हा जो सुसंवाद आहे तो पाहायला मिळाला. शिक्षक विद्यार्थ्यातला सुसंवाद आहे तो तो शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला सुसंवाद या पुस्तक रूपाने मचाले सर आपल्याला दिसतोच आहे. तिसरी आवृत्ती प्रकाशित होत असताना हा सुसंवाद अजून तगडा आणि प्रेरणादायी होतो आहे, मजबूत होतो आहे, हेच मला या निमित्ताने वारंवार या ठिकाणी सांगायचंय. मित्रांनो, तुमचे जे गुरुजीत ना, गुरुजी जसे तुम्हाला आवडले की नाही तसं मी याच्या अगोदर आलो होतो, तुम्हीच माझी मुलाखत घेतली होती, तसे मला ते आवडले आणि म्हणून तुमच्या गुरुजीला मी जिल्ह्याच्या निवड समितीवर घेतलंय. कशावर घेतलंय? निवड समितीवर घेतलंय. कारण ते आता आयडॉल शिक्षक आणि आयडॉल म्हणजे आदर्श शाळा आणि आदर्श शैक्षणिक संस्था निवडणाऱ्या जिल्हास्तरीय कमिटीवर, ज्याच्यामध्ये अध्यक्ष मान्य जिल्हाधिकारी आहेत, त्या समितीच्या उपप्रमुख आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर असतील किंवा मॅडम असतील किंवा शिक्षणाधिकारी असतील, त्या समितीचा सचिव म्हणून निमंत्रित सदस्य म्हणून मी माननीय जिल्हाधिकाऱ्याला विनंती केली, सर एक एक चांगला शिक्षक प्रिय विद्यार्थी प्रिय शिक्षक आहे आणि आपण त्याला निमंत्रित सदस्य म्हणून घेऊयात. सरांनी शून्य मिनिटामध्ये संमती दाखवली दर्शवली आणि सर तुम्हाला मला तिथे घेता आलं. तुमचा जो सृजनशीलता आहे त्या सृजनशीलता सृजनशीलतेला वाव मिळावा आणि तुमचा अभिमान आणि तुमचे खऱ्या अर्थानं कौतुक व्हावं या भूमिकेतून मी तुम्हाला घेतलंय. तुमच्या शाळेचं कोणतंही वेळापत्रक डिस्टर्ब न करता तुमच्यासारखे शिक्षक यांची एक बँक तयार करण्याच्या अनुषंगाने सोळा एप्रिल दोन हजार चोवीस सव्वीस पंचवीस ला एक शासन निर्णय आला आणि त्या शासन निर्णयामध्ये असं सांगितलं गेलंय की चांगल्या शिक्षकांना एकत्र आणलं गेलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, या भूमिकेतून चांगल्या शाळा एकत्रित आल्या पाहिजे, त्यांची जिल्हास्तरीय बँक तयार करायची, राज्यस्तरीय बँक तयार करायची, या अनुषंगाने ती समिती गठीत केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला मी घेतलंय, त्याबद्दल मी तुमचं पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर ज्या गावचे आहेत, ज्या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यातला मी पण आहे. मला मनस्वी परत एकदा अभिनंदन सर तुमचं करावं वाटतं. कुलकर्णी सर आमच्या बीडचं नाव, मचाले सर खूप म्हणजे उपासना घेतलं जातं, बरोबर आहे की नाही? परंतु ज्या पद्धतीने सांगायचं झालं सकारात्मकतेच्या दृष्टिकोनातून, ज्यांनी जगाला शून्याचा शोध दिला ते आर्यभट्ट असतील, हो बरोबर, त्यांनी लीलावती ग्रंथ आपल्या मुलीच्या नावावर लिहिलेला शून्याचा शोध लावणारे, ते आमच्या बीडचे आहेत. चंपावती नगर आमचं पूर्वीचं नाव आहे, लक्षात घ्या. आद्य कवी मुकुंदराज आमच्या बीडचे आहेत, बरोबर आहे. अभयबंग राणीबंग हे आमच्या मूळ बीडचे आहेत, लक्षात घ्या. त्यांचाच वारसा सर तुम्ही विद्यार्थ्याच्या रूपाने शिक्षण विभागात चालवत आहात, त्याबद्दल बीडचे रहिवासी म्हणून मी एक बीडचा असल्यामुळं मला परत एकदा तुमचं मनपूर्वक कौतुक करावं असं वाटतं की बीडच्या मातीमध्ये गुणवत्ता आहे, बरोबर आहे. ती गुणवत्ता आपण सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर का शिक्षक असतील तर बीडमधले भरपूर शिक्षक महाराष्ट्रभर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु त्यामध्ये तुम्ही मानाचा तुरा रोवण्याचं काम या माध्यमातून, ग्रंथाच्या माध्यमातून केलेलं आहे. सर आज हा ज आज हे युग आता तुम्ही पाहिलं, तुमच्या शाळेचं गीत तयार केलं की नाही सरांनी? आवडलं का रे तुम्हाला? बरोबर आहे, खूप बरोबर आहे. हे गीत तयार करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला गेला. सर आजच्या जगामध्ये माणुसकीची उंची वाढत चालली आहे, परंतु इमारतीची इमारतीची उंची वाढत चालली आहे, परंतु माणुसकीची उंची कमी होत चालली आहे, बरोबर आहे. आपल्या ताटामध्ये अन्न पदार्थ भरपूर आहे, पण जीवनसत्व कशातच राहिलं नाही. विद्यार्थ्यांमध्ये येणाऱ्या पिढीमध्ये तो वारसा, तो माणुसकीचा वारसा जपण्यासाठीचा जो प्रयत्न तुमचा आहे, सहकार्य म्हणून आपण सर्वांचा आहे, या पुस्तकाच्या निमित्ताने तो वारसा अधिक दृढ करण्याचं काम तुम्ही करत आहात. आणि ही कृत्रिम कृत्रिम बुद्धिमत्तेला खऱ्या अर्थानं तुम्ही नैसर्गिक प्रेम देण्याच्या माध्यमातून, कारण तुम्ही इथं सगळ्या गोष्टीचा उल्लेख या पुस्तकामध्ये केलेला आहे. विद्यार्थी शिक्षकामधल्या नात्यामधली जी सहजता तुम्ही पुस्तकाच्या स्वरूपातून मांडलेली आहे, नक्कीच आपल्या जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रभरातल्या शिक्षकांना ती सहजता संवाद स्वरूपात तुम्ही पुस्तकातून मांडलेली आहेत. वेगळे प्रकल्प तुम्ही या पुस्तकातून विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, शिक्षकांना दिलेले आहेत. नक्कीच त्याच्या भाषा विकासासाठी, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमंग व्यक्तिमत्व विकासासाठी ते पुस्तक, हे पुस्तक आमच्या शिक्षण विभागासाठी, आपल्या शिक्षण विभागासाठी, शिक्षकांसाठी अतिशय मोलाचं मार्गदर्शन असणार आहे. मागच्या वर्षी एक राज्यस्तरीय समिती तयार करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये बाल साहित्याच्या अनुषंगाने शिक्षकाची टीम तयार करण्यात आली होती. त्याच्यामध्ये तुमचं मी राज्यस्तरावर नाव दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये राज्यस्तरावर जे काही शिक्षक तुमच्यासाठी काही तयार होईल त्या समितीमध्ये सर तुम्ही असताल असा असा माझा मनोदय आहे आणि त्याचा त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आरटी बद्दल बोलायचं म्हटलं, राईट टू एज्युकेशन ऍक्ट मध्ये मित्रांनो कायदा आहे, लक्षात घ्या. कायद्यामध्ये असं म्हटलं जातं मुलांना बालस्नेही शिक्षण देणं गरजेचं आहे. फक्त ते कायद्यापुरतं न सीमित राहता तुमच्या शाळेमध्ये डीके सर ते प्रत्यक्षात येताना मला दिसतं, लक्षात घ्या. मुलांना गुरुजी आपलासा वाटण्या वाटणं हे खरं बालस्नेही शिक्षण आहे. नाही तर कागदावरचे कायद्यातले कलम फक्त कागदावरच राहतात. विद्यार्थ्यांना जो शिक्षक रवींद्रनाथ टागोरांनी सांगितलंय बालस्नेही शिक्षणाच्या अनुषंगाने बोलायचं झालं, जो शिक्षक विद्यार्थ्याच्या डोळ्यातून पाहतो, विद्यार्थ्याच्या डोळ्यातून ऐक डोळ्यातून पाहतो, कानातून ऐकतो आणि तोंडातून बोलतो, तोच खरा शिक्षक असतो. ही तिन्ही निकष तुम्ही पूर्ण करतायत, त्याबद्दल तुमचं मनोपूर्वक अभिनंदन. तरच विद्यार्थ्यांना गुरुजी आवडतो, लक्षात घ्या, नाही तर बाकी सगळे गप्पा आहेत, लक्षात घ्या. तर या भूमिकेतून आपण या ठिकाणी ही तिसरी आवृत्ती प्रकाशित केली. आम्ही मित्रांनो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये या जिल्ह्यातल्या बाराशे शिक्षकांना डीके सर वरिष्ठ वेतन श्रेणी दिलं. इथं मचाले सर त्याचे लाभार्थी आहेत, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं सिक्स सी, सहा सी आले शिक्षणामध्ये, क्रिटिकल थिंकिंग, कोलॅबरेटिव्ह लर्निंग म्हटलंय, त्यामध्ये अजून काय म्हटलंय, क्रिएटिव्हिटी म्हटलंय, कॉन्फिडन्स म्हटलंय, कम्पॅशन. मला तुमचं शाळेचं मंत्रिमंडळ जेव्हा स्वागत करताना तृप्ती मॅडम म्हटल्या, हे मंत्रिमंडळ आजचा हा प्रकाशन सोहळा या सिक्स सीचं पूर्णत्व करतंय, लक्षात घ्या. क्रिएटिव्हिटी म्हणजे काय बघा, परिसरातल्याच फुलांचा वापर करून पुष्पगुच्छ केलाय, ही क्रिएटिव्हिटी मुलांमध्ये असणं गरजेचं आहे. बघा वेगळं काही करायची गरज आहे का? तुम्ही शाळेमधल्याच फाल फुलांना पानांना एकत्र केलंय आणि आमचं स्वागत केलंय. क्रिएटिव्हिटी नाविन्यता हेच आहे नाविन्यता, दुसरं काही नाही. उपलब्ध परिस्थितीमध्ये नवीन काय करता येणं यालाच क्रिएटिव्हिटी म्हटलंय. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे बारकाईने सगळ्या गोष्टी केल्यात, लक्षात घ्या. कोण कोणाचं स्वागत करणार, कशा पद्धतीने करणार, बरोबर आहे. कॉन्फिडन्स, कम्युनिकेशन, बरोबर आहे. या पद्धतीने इथं सूत्रसंचालन चालू होतं, तुम्ही एकमेकांना संवाद साधत होता, लिडरशिप तुमच्यामध्ये येत होती. हेच शिक्षण आहे, लक्षात घ्या. एकविसाव्या शतकातल्या समाज तयार करण्यासाठी, विद्यार्थी तयार करण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने हे अध्ययन अनुभव डीके सर देत आहेत ना, हा प्रकाशन सोहळा त्या सिक्स सीचं पूर्ण करणारा सोहळा आहे असं मला मनोमन वाटतं. आणि रस्किन असं म्हणतो, डोक्यात माहिती कोण म्हणजे शिक्षण नाही. तुम्ही डीएड बीएड मध्ये ती जे व्याख्या ऐकली असेल, फक्त डोक्यात माहिती जायचं, वर्गात सांगायचं भारताची राजधानी कोण आहे, अमकी ढमकं सगळं सगळं, ती पुस्तकी माहिती देणं म्हणजे शिक्षण नाहीये असं रस्किन म्हणतो. ज्याला नीट वागता येत नाही त्याला नीट वागायला शिकवणं म्हणजे शिक्षण आहे. आणि हे जे नीट वागवण्याचं शिक्षण आहे त्यातून जो झालेला संवाद आहे तो संवाद तुम्ही पुस्तक रूपात मांडतायत आणि तो संवाद येणारा हा संवाद जास्तीत जास्त शिक्षकापर्यंत जाण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपण एक मनोदय सर बोललात तुम्ही, विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी एक मनोदय व्यक्त केलाय की तुमच्या निरोपाला मला बोलवलंय, मला तर यावंच लागणार आहे, मी त्याला तालुका संपर्क अधिकारी आहे, परंतु त्या या निरोपाला जिल्हा स्तरावरचे सगळे अधिकारी बाकीचे त्या ते आणण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. त्याचं आयोजकत्व मी माझ्याकडे घेतो, पण त्या वेळोवेळी मधल्या काळातही तुमच्या शाळेला भेट देण्याचं काम माझं आहे. तुम्ही जो मनोदय व्यक्त केलाय हे शेवटचं वर्ष आहे, तुम्ही कुठे गेला तरी दुनिया गोल आहे, आपली भेट होत राहणार आहे. तुम्ही इथंच कुठेतरी सेलूच्या आसपास असाल. एक चांगली गोष्ट आहे तांड्यावरची शाळा, कारण कुसुमाग्रजांच्या त्या ओळी मला या ठिकाणी आठवतात आठवतात. तुम्ही ज्यावेळेस ते बोलत होता सर की तांड्यावरची शाळा, आदिवासी शाळांचा तुम्ही उल्लेख केला तुमच्या या वीस वर्षाच्या एकोणीस वर्षाच्या सेवेमध्ये, बरोबर आहे. बघा, चाणक्य आर्य चाणक्य असे म्हणतात, कोई भी शिक्षक साधारण नहीं होता, कोणताही शिक्षक साधारण नसतो, क्योंकि उसके गोद में प्रलय और निर्माण पलता है. सर तुम्ही दाखवून दिलं की माझ्या गोदमध्ये, माझ्या कुशीमध्ये निर्माण पडतंय. लक्षात घ्या, निर्मिती तुम्ही खूप छान पद्धतीने केलेली आहे. कुसुमाग्रज असं म्हणतात, बहुतेक ही कुसुमाग्रजांची कविता आहे. मी ज्या ज्यावेळेस स्वर्गीय बाबा आमटे यांच्या आश्रमाला एन एस एस ला असताना गेलो सर शिबिराला, त्यामध्ये कविता वाचली होती, ती खोलवर ती कविता माझ्या, मी सायन्सचा विद्यार्थी, मला कवितेची आवड नव्हती, परंतु राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराच्या निमित्ताने मी तिथे गेलो आणि मला ती कविता खूप आवडली. आणि ती कविता खऱ्या अर्थानं तुम्ही पुस्तक रूपात मांडण्याचा प्रयत्न केलाय, शब्दबद्ध करण्याचा करण्याचा प्रयत्न केलाय. ती कविता अशी मित्रांनो, साऱ्याच कळांना जन्मसिद्ध काय फुलण्याचा, साऱ्याच कळांना युवराज सर, साऱ्याच कळांना जन्मसिद्ध काय फुलण्याचा, मातीमधला वतन वारसा आकाशावर कोरण्याचा. कारण काय होतंय माहिती का, आपल्याबद्दल बोलायचं झालं जिल्हा परिषद शाळांच्या बद्दल, आपल्या मुलांच्या बरेच वेळेस गळ्यात टाय नसते, केसाला तेल नसतं, पायात बूट नसतो. ठीक आहे, शासनाने आता खूप चांगली सुविधा केली आहे डीके सर, पायात बूट दिलाय, सॉक्स दिलाय, पण एक काळ असा होता मुलांच्या पायात बूट नव्हता, गळ्यात टाय नव्हते, पण तथाकथित ज्या नॅशनल इंटरनॅशनल स्कूल म्हणून घोषित करताय स्वतःला, तिथं खूप चांगलं शिक्षण दिलं जातंय. आमच्या वाड्या तांड्यावरच्या शाळेमध्ये शिक्षण दिलं जात नाही. असं जे काही लोक बिंबवण्याचा प्रयत्न करतायत त्याला पुसून टाकण्याचं काम, त्याला छेद देण्याचं काम आपली शाळा करते, याचा मनस्वी मला परत आनंद होतोय. म्हणून म्हणतो की साऱ्याच कळांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, मातीमधला वतन वारसा आकाशावर कोरण्याचा, जन्म असो माळावरती, जन्म असो माळावरती असो शाही उद्यानात, प्रत्येक कळीला हक्क आहे फूल म्हणून जगण्याचा. एवढं बरोबर आहे. हे फूल खऱ्या अर्थानं शिक्षकासोबत आलं तर उमलण्याचं काम, त्याचं व्यक्तिमत्व भरण्याचं काम Yuvraj sir, Kale sir, Rupnar sir, Kakade sir या सर्व गुरुजी आणि त्यांचे कर्णधार म्हणून कुलकर्णी सर तुमचा आहे. ज्या ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल एक फोन करा, सर अशी अडचण आहे, जे जे काय निधीच्या अनुषंगाने जिल्हा नियोजन समिती असेल किंवा काय ज्या कमतरता आहेत विद्यार्थी सुरक्षिततेच्या अनुषंगाने विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये जे जे काही योगदान मला माझ्या वतीने दे, दे, देता येईल ते योगदान मी देण्याचा प्रयत्न करतो. माझं जे काही इथं प्रशासकीय हे आहे माझं वजन, ते सर्व वापरण्याचा प्रयत्न या शाळेसाठी नक्कीच करेल. जन्म असो माळावरती असो शाही उद्यानात, प्रत्येक कळीला हक्क आहे फुल म्हणून जगण्याचा. मित्रांनो, गुलाब असो, गुलाब असो, कमळ असो, कळी असो गटारातली, तिच्यातही तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. प्रत्येक कळीत प्रत्येक कळीत जागत असतो निर्धार फुल होण्याचा, प्रत्येक कळीत जागत असतो निर्धार फुल होण्याचा, दिमाखाने दिसण्याचा सुगंधाने असण्याचा, दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंधाने असण्याचा साऱ्याच कळांना हक्क आहे, साऱ्याच कळांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, मातीमधला वतन होण्याचा, आकाशावर कोरण्याचा. सर, सांगण्यासारखं बोलण्यासारखं भरपूर आहे. मित्रांनो, युवराज सर तुम्हाला पाहिल्यानंतर मला माझे पहिलीचे शिक्षक आठवतात. म्हणजे भावनेच्या भरात बोलायचं म्हणून नाही, तुम्ही ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने मुलांसोबत वेगवेगळे उपक्रम राबवतात, म्हणजे माझं मला ती पहिली ती कविता आठवते सर, गाई गाई दूध दे. तुम्ही तुम्ही पण माझ्या समवयस्क असताल, ती कविता तुम्ही आपल्या अभ्यासक्रमातली ती कविता आहे. मित्रांनो, कविता काय होती? गाई गाई दूध दे. म्हणा बरं, गाई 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 दूध दे, दूध दिले वासराला, वासरा वासरा बळ दे, बळ दिले नांगराला, सॉरी बळ दिले बैलाला, बैला बैला सॉरी गाई गाई दूध दे, दूध दिले वासराला, वासरा वासरा बळ दे, बळ दिले नांगराला, नांगरा नांगरा म्हणा, नांगरा नांगरा फाळ दे, फाळ दिला जमिनीला, जमिनी जमिनी कस दे, कस दिला कंसाला, कंसा कंसा दाणे दे, पसा पसा भरून घे. सर, तुमच्या निमित्ताने माझ्या पहिलीच्या शिक्षकांनी पाठांतर केलेली कविता आज मला या प्रकाश गुरुजी तू मला आवडला या पुस्तकाच्या निमित्ताने आठवली. सर, त्या मी पहिलीचा विद्यार्थी असताना ज्या पद्धतीने माझ्या आठवणी तुम्ही ताज्या केल्या, अशा असंख्य विद्यार्थ्यांचे प्रेरणा स्रोत, त्याचबरोबर असंख्य गुरुजनांचे आमचेही प्रेरणा स्रोत तुम्ही आहात. आमच्या जिल्ह्याच्या आपल्या जिल्ह्याच्या शिक्षण विभागासाठी येणाऱ्या काळात तुम्हाला योगदान देणार द्यावं लागणार आहे. आजच मुख्याध्यापकाला मी त्या गोष्टीनेच मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये सरांनाही आमच्या जिल्ह्या आपल्या जिल्ह्यासाठी कसं योग योगदान देता येईल, विद्यार्थ्यांचा वेळ न हे करता कसं करून घेता येईल, हा वेळ देण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा तुमचं या प्रकाशनाच्या तिसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मी अभिनंदन करतो. या प्रसंगी आपण आपल्या महा माजी विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना या ठिकाणी बोलवलो, त्यांना बहु बहुमान दिला. माझं विद्या माझं दैवत खऱ्या अर्थाने विद्यार्थी हे तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवून दिलं, त्याबद्दल तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या लिखाणाला मी सलाम करतो. आणि या कोवळ्या जीवांना जास्त त्रास न देता मी माझं मनो मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.